वडवळ गटातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे भानुदासदादा पोटे जिल्हा परिषदेसाठी उमेदवार. चाकूर तालुक्यात राजकीय हालचालींना वेग. नमस्कार, आपण बघतात NewsKattaExpress. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. नुकत्याच जाहीर झालेल्या जिल्हापरिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर चाकूर तालुक्यातील राजकीय हालचालींना वेग आला आहे. विविध पक्षाकडून उमेदवार निश्चितीची प्रक्रिया सुरू झाली असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून चाकूर तालुका कार्याध्यक्ष माननीय भानुदासदादा पोटे हे वडवळ नागनाथ गटातून उमेदवार असणार असल्याची माहिती मिळाली आहे. भानुदासदादा पोटे हे शांत, संयमी, अभ्यासू आणि जनतेच्या प्रश्नांविषयी कळवळा असलेले नेते म्हणून सर्व परिचित आहेत. त्यांच्या या उमेदवारीमुळे वडवळ गटात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. पूर्वीच्या निवडणुकीत सहकार मंत्री माननीय बाबासाहेब पाटील यांना मतदारांनी मोठ्या विश्वासाने पाठिंबा दिला होता. आता त्यांच्या विश्वासू सहकाऱ्यांपैकी एक म्हणून भानुदासदादा पोटे यांना जिल्हा परिषदेवर पाठवण्याची संधी मतदारांना मिळत आहे. स्थानिक पातळीवर पक्ष संघटना सज्ज झाली असून कार्यकर्त्यांनी निवडणूक तयारीला सुरुवात केली आहे. पक्षाच्या नेतृत्वानेही दादा आणि आमदार साहेबांचे अभिनंदन करत जनतेला विकासाच्या कार्यात सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा NewsKattaExpress.